कसं आहेत मित्रांनो, मजेत ना? असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या जे कोकणातील जे उद्योजक आहेत, व्यावसायिक आहेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवत असताना, असे इन्फॉर्मेटिव्ह बनवत असताना खूप चांगली ऊर्जा मिळते. जी लोकं पुण्या मुंबईसारख्या शहरांमध्ये नोकरीसाठी न धावता गावात राहून व्यवसाय करतात, अशा तरुण व्यावसायिकांना आपल्यासमोर आणण्यात, व्हिडिओ बनवण्यामध्ये जी मजा असते ना, ती कशातच नाही आहे. तर अशाच एका तरुण व्यावसायिकाला आपण भेटणार आहोत, ज्याचं Mauli dairy products या नावाने तो व्यवसाय करीत आहे. कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रोडक्ट्स या ठिकाणी उपलब्ध आहेत याची संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्कार, मी स्वप्नील बागवे, माऊली Milk प्रोडक्ट्स या नावाने आपण मसदे येथे एक युनिट चालवतो. Malvanilife यूट्यूब चॅनलचं आम्ही स्वागत करतो. आपण इथे मसुरे व आजूबाजूच्या गावातनं दूध कलेक्शन करतो व विविध प्रकारचे दुधाचे प्रोडक्ट बनवतो, जसे की दही, ताक, लस्सी, श्रीखंड, पनीर, बासुंदी वगैरे. हे आपण दूध इथल्या लोकल शेतकऱ्यांकडूनच कलेक्ट करतो. आपण 54 रुपयाने त्यांच्या वाडीवाडीमध्ये जाऊन दूध कलेक्ट करतो. आपली इलेक्ट्रिकची गाडी असल्यामुळे आम्हाला एवढा रेट देणं शक्य होतं आहे. तर हे सगळे प्रोडक्ट तसे पण आपण डिस्ट्रीब्यूट करताना मार्केटमध्ये कॉम्पिटेटिव्हनेस मेंटेन करण्यासाठी इलेक्ट्रिक गाडीचाच वापर करतो ट्रान्सपोर्टला, जेणेकरून आपलं आपलं प्रोडक्ट कमीत कमी रेटला डिस्ट्रीब्युटर किंवा होलसेलला पुरवता येतं. त्यामुळे आपण मार्केटमध्ये जेवढ्या जास्त पोचू शकतो ते आपण ट्राय करतो. आज आपण जे जे प्रोडक्ट आपल्या फॅक्टरीमध्ये बनतात त्याची माहिती जाणून घेऊया.
नमस्कार स्वप्नील, स्वागत आहे तुझं Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वप्नील, आपण जे आज डेअरी प्रोडक्ट बघणार आहोत या सर्व डेअरी प्रोडक्टची सुरुवात दुधापासून होते, बरोबर ना?
बरोबर.
सो ही प्रोसेस, पहिली प्रोसेस काय असते?
पहिली प्रोसेस अशी आहे की आपल्याकडे दूध संकलन करायचं असतं.
अच्छा.
आपली गाडी गावात जाते, वाडीवाडीमध्ये तिथे लोकांना ठरवून दिलेल्या जागी लोक जमतात, तिथे दूध संकलन होतं.
ओके.
तिथनं ते दूध संकलन करून पुन्हा गाडी आपल्या फॅक्टरीकडे येते.
अच्छा.
दूध संकलन आपलं दोन्ही टाईम होतं, सकाळ आणि संध्याकाळ.
अच्छा, मग हे जे शेतकरी आहेत हे आपल्या पंचक्रोशीतले आजूबाजूचे शेतकरी आहेत आणि साधारण आपल्याला प्रोसेससाठी पूर्ण दिवसात किती दूध लागतं?
आजूबाजूचे गावातले शेतकरी आहेत. आपलं सध्या 250 लिटरच्या आसपास कलेक्शन चालू आहे. ते व्हॅरी करतं.
अच्छा, म्हणजे या फॅक्टरीमुळे आपल्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना देखील एक रोजगाराची संधी मिळालेली आहे.
हमखास.
त्यांचं दूध तुम्ही त्यांच्या घरी जाऊन कलेक्ट करतायत, ही एक मोठी गोष्ट आहे. फक्त कलेक्ट करताना तुम्ही काय काय बघता, म्हणजे दूध कसं असलं पाहिजे?
कलेक्ट करताना आपण त्याचं वेट करतो तिथे आणि दुधाचं फॅट आणि SNF त्यांच्या तिथेच समोर आपण बघतो आणि त्यांना ते लगेच कळतं तिथे की काय क्वालिटीचं दूध ते देतात त्यावेळेला.
ओके ओके, अच्छा, मग त्याचं फॅट आणि या सगळ्या गोष्टी check करून ते दूध तुम्ही तुमच्या गाडीने फॅक्टरीपर्यंत घेऊन येता.
फॅट आणि SNF आपण तिथे चेक करतो. बरोबर. संध्याकाळचं जे दूध संकलन आपलं होतं त्याच्यानंतर ते दूध संध्याकाळी प्रोसेस करता येत नाही, त्याला स्टोअर करायला लागतं.
अच्छा, ओके,
ते स्टोअर करण्यासाठी मशीन आहे, याला BMC म्हणतात.
अच्छा,
संध्याकाळचं दूध आपलं जे आलेलं आहे त्याला सकाळपर्यंत इथे स्टोअर केलं जातं.
ओके, अच्छा, म्हणजे कुठलंही जे प्रोडक्ट आहे ते बनवण्याची प्रोसेस सकाळी चालू होते, त्यामुळे संध्याकाळचं दूध फ्रेश राहण्यासाठी या मशीनमध्ये ठेवतो.
सकाळी चालू होते, आपण इथे या मशीनमध्ये ठेवतो.
ओके,
त्याच्यानंतर ते दूध सकाळी आपण चालू केल्यानंतर प्रोसेस, सगळ्यात पहिली प्रोसेस ही राहते की त्याला गरम करायला लागतं दूध 90 डिग्रीला पाश्चरायझेशनसाठी.
अच्छा, ओके
हो, ही आहे खवा केटल आहे, ही स्टीम ऑपरेटेड आहे.
ओके ओके
पहिली प्रोसेस ही होती की त्याला गरम केलं जातं 90 डिग्रीपर्यंत.
ओके,
आता इथे चालू आहे, खवा चालू आहे.
अच्छा,
खवा आता दूध आटेपर्यंत एका पर्टिक्युलर लेवलपर्यंत त्याला गरम केलं जातं दूध.
ओके ओके
हा खवा बनला की आपण दाखवू तुम्हाला.
ओके. तर कुठलंही दुधाचं प्रोडक्ट बनवण्यासाठी पहिलं म्हणजे दूध तापवावं लागतं, तर ते याच पद्धतीने या मशीनवर तापवलं जातं.
पहिलं म्हणजे दूध 90 डिग्रीला तापायला लागतं. ह्या मशीन खवा केटल, खवा केटल केटल
या मशीनला काय म्हणतात? खवा गेनर. ओके, खवा केटल. आणि या मशीनवर कुठलंही प्रोडक्ट बनवण्याच्या अगोदर ते दूध तापवलं जातं.
ही सगळ्यात पहिली प्रोसेस आहे कुठलंही प्रोडक्ट करायच्या आधी.
ओके,
त्या मशीनमध्ये जे दूध पाश्चराईज झालं त्यानंतर ते दूध या टँकमध्ये ओततो आम्ही.
अच्छा, ओके
इथे त्याला थंड केलं जातं होमोजनायझेशनसाठी.
ओके ओके,
इथे ते थंड झाल्यानंतर त्याला एक टेम्परेचर आल्यानंतर ते पुन्हा होमोजनाइज करून दुसऱ्या टँकमध्ये आपण टाकतो.
अच्छा,
आता जी तुम्ही होमोजेनायझेशनची प्रोसेस बघितली, त्याच्यानंतर दूध या टँकमध्ये येतं.
अच्छा, बरोबर.
आता इथे याला 42 डिग्रीला सेट केलं जातं थंड करून.
अच्छा
त्याच्यानंतर यामध्ये विरजण टाकलं जातं दही लागण्यासाठी.
अच्छा, म्हणजे जसं गृहिणी घरामध्ये विरजण लावतात दुधाला दहीमध्ये कन्वर्ट करण्यासाठी.
हो, फक्त ही थोडी वेगळी पद्धत आहे इथे विरजण लावायची.
अच्छा, ओके. तर ते आता आपलं कल्चर आहे, ते आपण त्याच्यामध्ये टाकून दुधाचं आता दही करणार आहोत.
कल्चर आहे. हो, सकाळी जे आपण विरजण लावलं त्याला आता दही लागलेलं आहे. त्यात आपण साखर आणि फ्लेवर टाकून त्याची Lassi बनवलेली.
अच्छा,
ती आता बनवलेली Lassi आपण या पॅकिंग मशीनमध्ये पॅक करणार आहे.
ओके.
ही आपली पेस्ट फिलिंग मशीन आहे.
अच्छा, ओके.
त्याच्यामध्ये एकदा वजन सेट केलं की तेच वजन आपल्याला कायम फिलिंगला मिळतं.
अच्छा, म्हणजे जेवढं तुम्ही जेवढं आता सध्या साधारण Lassi किती ग्रॅममध्ये पॅक होते?
वजन एकदा सेट केलं. ही आता आपली 210 ते 212 ग्रॅममध्ये पॅक होते.
ओके, त्याचं जे ग्लास असतं ते बरोबर 200 ग्रॅमने Lassi पडणार आणि मग ते पॅक होणार.
हो हो. आपण जे प्रोडक्ट बनवतो त्याच्यानंतर ते स्टोरेजला जातात थंड राहण्यासाठी. तर ही आपली कोल्ड स्टोरेज आहे. तिथे आपण जी Lassi बनवली ती आता इथे 3 ते 4 तासात थंड होईल. त्याच्यानंतर मग ती बॉक्समध्ये भरतो.
तर स्वप्नील, आपण Lassi कशी बनवली जाते याबद्दलची माहिती जाणून घेतली. आता आपण खव्याकडे वळूया.
बरोबर.
जसं तू मगाशी सांगितलं की प्रत्येक प्रोडक्ट बनवण्याच्या वेळेला दूध 90 डिग्री सेल्सिअसला तापवावं लागतं, तर खव्याच्या वेळेला काय प्रोसेस होते?
हिला गरम करायला लागतं. खव्याच्या वेळेला वेगळी काय प्रोसेस होत नाही.
अच्छा,
खव्यामधले जे दुधामध्ये जे पाणी असतं ते आपल्याला फक्त आटवायचं असतं गरम करून.
ओके ओके ओके
ते यामध्ये दूध ओतलं जातं. जी बॅच आपली ठरलेली आहे त्या बॅचप्रमाणे दूध ओततो आणि ते पाणी आटेपर्यंत, कमी होईपर्यंत आपण गरम करतो.
ओके. अच्छा, मग तुम्हाला जेव्हा कळतं की आता आटलेला आहे आणि आता खवा झालेला आहे, तेव्हा तुम्ही तो काढून घेता.
कळतं, हां, झालेला आहे तयार, तो काढून घेतो.
तर स्वप्नील, हे आपण दुधापासून प्रोडक्ट कसे बनवले जाते त्याबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. पुढे आपण कुठले कुठले प्रोडक्ट आहेत आपल्याकडे ते देखील बघणार आहोत. पण या सर्वाकडे बघण्या अगोदर मी स्वच्छतेकडे बघतो आणि खूप चांगली स्वच्छता तुम्ही या ठिकाणी ठेवता. वेळोवेळी फ्लोरिंग तुमचं साफ केलं जातं पाणी मारून. आणि मशिनरीज कशा पद्धतीने हे साफ होतं?
मशिनरी आता ही जी होमोजनायझरची मशीन आहे हिला आता फिजिकली क्लीन नाही करू शकत, तर याच्यासाठी कॉस्टिक सोडा असतो.
ओके, अच्छा,
तर कॉस्टिक सोडा पूर्ण काढायला लागतो, कारण दूध ही पूर्ण नाशवंत गोष्ट असल्यामुळे जरा जरी राहिलं तरी त्याला वास येतो, त्यामुळे क्लिनिंग खूप इम्पॉर्टंट आहे.
ओके, बरोबर,
तर हा कॉस्टिक सोडा यातनं काढला जातो, हा कॉस्टिक सोडा बाहेर पडतो इथनं.
ओके ओके. तर जे काही पाईपलाईन आहे त्याच्यामधनं at the end caustic soda बाहेर काढून ते साफ केलं जातं आणि ही प्रोसेस डेली होते.
caustic soda काढायला लागतो, डेली होते.
हो. तर स्वप्नील, आता आपण व्हिडिओच्या अंतिम टप्प्यामध्ये आहोत. आपण या ठिकाणी खवा आणि Lassi कशी बनवली जाते त्याबद्दलची माहिती जाणून घेतली, पण या व्यतिरिक्त आपले इतरही देखील प्रोडक्ट आहेत. तर खाली आलेल्या नंबरवर जर तुम्ही Malvan, कुडाळ किंवा कणकवली तालुक्यातील असाल तर नक्की स्वप्नीलशी संपर्क करू शकता, बरोबर ना?
बरोबर.
तर आता आपले इतर प्रोडक्ट आपण जाणून घेऊया.
आपण आता Lassi आणि खव्याचं प्रोडक्शन कसं होतं ते बघितलं.
बरोबर.
Lassi हा आपल्या सगळ्यात चालणारा प्रोडक्ट आहे.
ओके.
ही 30 MRPमध्ये उपलब्ध असते आपल्याला.
अच्छा, जी शॉपमध्ये 30 रुपये MRPमध्ये किती ग्रॅममध्ये अवेलेबल आहे?
त्याच्यानंतर 30 रुपये MRPला आपल्याला ही 200 ग्रॅमचं पॅकिंग येतं.
ओके.
त्याच्यानंतर आपलं दही आहे, दही 200 ग्रॅम कप असतो. त्याच्यानंतर 200 ग्रॅम पाकिट पण असतं.
ओके.
200 ग्रॅम पाकिट 20 रुपये MRP असते आणि 200 ग्रॅमचा जो कप आहे आपला तो 30 MRPमध्ये अवेलेबल आहे.
ओके. ओके.
त्याच्यानंतर ताक असतं अर्धा लिटरमध्ये आपल्याकडे अवेलेबल.
अच्छा.
ताक आपलं अर्धा लिटर 20 MRPमध्ये उपलब्ध असतं.
ओके.
त्याच्यानंतर आपण श्रीखंड बनवतो.
अच्छा.
श्रीखंड 70 MRP असते, पाव किलोमध्ये येतं, 200 ग्रॅममध्ये नाही, पाव किलोमध्ये येतं हे.
ओके.
आणि त्याच्याबरोबर 100 ग्रॅममध्ये पण येतं श्रीखंड, जे 30 MRP आहे त्याची,
अच्छा. अच्छा, 100 ग्रॅमची 30 आहे आणि पाव किलोची 70 आहे.
याची 70 आहे. ह्याच्यासोबत आपल्याकडे सगळे प्रोडक्ट लूजमध्ये अवेलेबल आहेत, म्हणजे सुट्टे म्हणतात तसे.
ओके. बल्क क्वांटिटीमध्ये जर कोणाला पाहिजे असेल तर तुझ्याशी नक्की संपर्क करू शकतात, बरोबर ना?
बल्क क्वांटिटीमध्ये जरी पाहिजे असेल तरी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतो. बरोबर.
सो खूप छान वाटलं कशा पद्धतीने हे सगळे प्रोडक्ट तयार होतात, पॅकेजिंग केले जातात, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. तुला आणि तुझ्या या व्यवसायाला Malvanilife परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच यंदाही आपण जो व्हिडिओ बनवला तो इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला. आपल्या कोकणातील हे जे व्यावसायिक आहेत, हे तुम्हाला तर कळलंच असेल की लॉकडाऊन नंतर हे जे युवक आहेत जे शिक्षणासाठी मुंबईला गेलेले, पण या ठिकाणी येऊन त्यांनी हा व्यवसाय चालू केलेला आहे. या व्यवसायातनं जर तुम्ही बघितलं तर आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या लोकांना देखील रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे अशा व्यावसायिकांना मोठं करणं हे आपलं कर्तव्य आहे. तुम्हाला जर यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल, संपर्क करायचा असेल तर याचे सर्व कॉन्टॅक्ट डिटेल्स मी व्हिडिओमध्ये देखील दिलेले आहेत आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देत आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.